नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. आंबट गोड चटपटीत अशा फ्लेवरचं आपण बनवणार आहोत लोणचं. आणि हे लिंबाचं लोणचं आपण वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. मुलांचं खूप फेवरेट असतं. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर इथं मी अर्धा किलो लिंब घेतले आहेत. यांना अगोदर स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि नंतर मग याला एका कापडानं असं कॉटनच्या पुसून घ्यायचं. त्याला पाण्याचा बिलकुल थेंबही ठेवायचा नाही. आणि जेव्हा आपण लोणच्यासाठी लिंबू निवडतो तेव्हा असं पातळ सालीचं आपल्याला लिंबू जे आहे ते निवडायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा लोणचं घालू ते मग छान असं पटकन मुरल्या जातं. लिंबू जर मोठं असेल, मोठ्या साईजचं, तर त्याचे आपल्याला 8 भाग करायचे आहेत आणि जर मीडियम साईजचं लिंबू असेल तर त्याचे 4च भाग करायचे. जसं लिंबू असेल त्याप्रमाणे फोडी करून घ्यायच्या. तर इथं मी अशा 4 भाग केलेले आहेत लिंबाचे. त्याच्या आतमधल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. एखादी अर्धी राहिली तर काही प्रॉब्लेम नाही, पण जवळपास सगळ्या बिया ज्या आहेत त्या आवर्जून काढून घ्यायच्या, कारण मग त्या आपल्याला दाताखाली आल्यानंतर कडू लागतात बिया. म्हणून असं लिंबाला थोडासा डाग वगैरे आला की तो असा चाकूने कापून घ्यायचा, नाहीतर मग या एवढ्याच डागामुळे आपलं लोणचं जे आहे ते खराब होऊ शकतं सगळं. तर इथं मी सगळ्या फोडी करून घेतलेल्या आहेत लिंबाच्या आणि बिया सुद्धा वेगळ्या करून घेतलेल्या आहेत एका वाटीमध्ये. तर आता या सगळ्या लिंबाच्या फोडी मी एका काचेच्या बाउलमध्ये टाकून घेतल्या आहेत. शक्यतो काचेचाच बाउल वापरा, स्टीलचा वगैरे वापरू नका. आता याच्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा टीस्पून हळद टाकायची आहे आणि छान असं आपल्याला हे शेक करून घ्यायचं आहे, असं खालीवर करून घ्यायचं आहे किंवा चमच्याने जरी मिक्स केलं तरी चाललं जाईल, पण मी असं शेक करून घेत आहे कारण बाउल थोडासा मोठा घेतला आहे त्यामुळे. असं मिक्स करून झालेलं आहे आता आपलं हे लोणचं. या लोणचाला किंवा या फोडींना आपल्याला लिंबाच्या जवळपास 4 ते 5 दिवस असंच ठेवून द्यायचं आहे. तर मी जवळपास या फोडींना एका भरणीमध्ये घालून ठेवलेलं आणि 8 दिवस छान असं मुरू दिलेलं. तर तुम्ही पाहू शकता 8 दिवसानंतर किती छान असं मुरलं गेलं आहे. असं बाउलमध्ये ठेवलं नाही कारण त्याच्यावरती झाकण प्रॉपर बसत नव्हतं, म्हणून एका भरणीमध्ये काचेच्या मी काढून ठेवलेलं. तर इथे तुम्ही पाहू शकता एक लिंबाची फोड मी घेतली तर पटकन असं मॅश होत आहे, एकदम छान असं सॉफ्ट झालं आहे आणि असंच आपल्याला हवं आहे लिंबू. तर तो बाउल मोठा वाटतो म्हणून मी इथं छोट्या बाउलमध्ये काढून घेतलं. आणि आता या फोडींना किंवा या बाउलला आपण साईडला ठेवू. याच्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो तयार करून घेऊ. तर इथं मी गॅसवरती एक कढाई ठेवली, पॅन ठेवला आणि त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मोहरीची डाळ टाकून घेतली आहे. आपल्याला अगदी लो फ्लेमवरती हिला फक्त गरम करून घ्यायचं आहे, भाजायचं वगैरे काहीच नाही, फक्त गरम करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी भाजून झाली किंवा थोडीशी गरम झाली की त्याच्यामध्ये 1 टीस्पून मेथीदाणे टाकले आणि 2 टीस्पून मी जिरे टाकून घेतले आहेत. याला सुद्धा एखादा मिनिट याच्यासोबत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला.
हे थोडंसं गरम झालं की गॅस बंद करायचा आणि याला थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं आहे. आणि नंतर तो थंड झाला की मग याला मिक्सरमधून मी इथं अगदी ओबडधोबड बारीक करून घेतला आहे. एकदम बारीक याची पावडर तयार करायची नाही. मिक्सरचं भांडं बिलकुल ओलं नाही पाहिजे किंवा त्याला पाण्याचा कुठेही थेंब नाही पाहिजे. आपण जेही वस्तू वापरतो त्याला कुठेही पाण्याचा थेंबही नको, कारण आपल्याला लोणचाला बिलकुल पाणी लागून नाही द्यायचं, नाहीतर लोणचं खराब होतं. मसाला तयार करून घेतला आहे. आता इथं लिंबाच्या फोडीमध्ये 2 टीस्पून मी काश्मीरी मिरची पावडर टाकली, 2 टीस्पून लाल मिरची पावडर टाकली आहे, अर्धा टीस्पून हिंग टाकला आहे आणि 1 टीस्पून मीठ टाकलं आहे. मीठ तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आपण अगोदर सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आणि जो मसाला तयार करून ठेवलेला आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि आता मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे लोणचामध्ये. आणि जे आपण मसाले वापरले आहेत ना, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चवीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते, प्रत्येकाची खाण्याची पद्धत वेगळी असते, त्या पद्धतीने याच्यामध्ये मसाले ॲड करून घ्यायचे. छान मसाला मिक्स केला. मला थोडासा बाउल आणखी कमी छोटा वाटायला लागला, मिक्स करायला प्रॉब्लेम येत होता, म्हणून मी आणखी <laughs> डबल त्याच बाउलमध्ये पुन्हा लोणचाला किंवा लिंबाच्या फोडींना मी ते ट्रान्सफर केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप साखर घालायची, छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेऐवजी तुम्ही इथं गूळ सुद्धा घालू शकता, बारीक असा किसून घालायचा. आता या लोणचाला आपल्याला 3 ते 4 दिवस असंच एका भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे, मिक्स करून साखर किंवा गूळ छान मिक्स करून घेतल्यानंतर असं ठेवून द्यायचं. 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही चेक करू शकता, एकदम छान असं आपलं लोणचं तयार होतं. तर तुम्हाला आता मी इथं 3 दिवसानंतर ओपन करून दाखवते किती छान असं त्याला पाणी सुटलेलं आहे, पाहू शकता. एकदम मस्त असं रसरशीत आपलं लोणचं तयार झालेलं आहे. पाहता क्षणी असं तोंडाला पाणी येत आहे, इतकं छान असं लोणचं तयार झालं. खूप टेस्ट छान लागते, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर साखर खायची नसेल तर तुम्ही साखरऐवजी गूळ वापरू शकता. आणि या लिंबाच्या लोणचाला एखाद्या हवाबंद भरणीमध्ये वर्षभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. खूप छान लागतं तोंडी लावण्यासाठी, नक्की ट्राय करा. आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमची recipe कशी झाली किंवा तुमचं लोणचं कसं झालं म्हणून. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये या recipe ला शेअरसुद्धा करू शकता तुम्ही. वेळात वेळ काढून recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.